माझे स्कूटरची स्टोरी वगैरे झाल्यानंतर मी गेले किचनमध्ये काम करायला. म्हटलं रात्रीचं जेवण बघायला पाहिजे. तर आई ऑलरेडी हसत होती. मी म्हटलं काय झालं? आई म्हणाली झालं रात्रीचं मिसळपाव करायचं आहे. मी बोलले अरे बापरे, तू करून पण ठेवलंस? तर आई म्हणाली हो, दुपारीच करून ठेवलेलं, नंतर मग संध्याकाळी कंटाळा येतो हे सगळं फाफट पसारा करायला. मी म्हटलं भारी आहे, मटकी वगैरे पण झाली वाटतं. तर बोलली हो होती ॲक्च्युली, तर मी त्याचंच करून टाकलं. आणि जेव्हा कुलदेवतेच्या दर्शनाला जायचं होतं त्यावेळेला हे फरसाण आणून ठेवलं होतं, ते पण घरात तसंच पडलं होतं. म्हटलं ठीक आहे. मग नवऱ्याच्या भरवशावर होते की ऑफिसमधून येताना नवरा माझा पाव घेऊन येईल, पण नवऱ्याला नेमका आज लेटच झाला आहे, बराच लेट झाला आहे. मग मी परत खाली जाऊन जरा बघितलं पावासाठी, तर सगळे पाव संपले होते. आणि आयुष्यात मी कधी Blinkit केलं नव्हतं. माझी नणंद नेहमीच Blinkit करत असते आणि मला हसायला येतं, हे काय Blinkit. आणि ना माझा नवरा नेहमी चिडवून दाखवतो, कुठे जायचं आहे तुला, Blinkit होऊन जा तू, Blinkit होऊन जा. आणि मी पण हसत असते. पहिल्यांदा मी म्हटलं चला आपण आता Blinkit करू. मग Blinkitच्या भरोशावरती पाव पण लगेच फटाफट आले. आणि ही उसळ थोडी कमी तिखट होती, त्याच्यामुळे जरा तिखट बिखट टाकून ही रेडी केली आणि जरा तर्री बिर्री वाढवली. आणि मग अशा पद्धतीने फरसाण वगैरे सगळं टाकून ती छानपैकी तयार झाली. आणि मग छान हॅपी मिसळ.